ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक शब्द देतो की येत्या 2 दिवसात काही लोक अफवा उठवतील, राजू मॅनेज झाला, पैसे दिले, राजू फुटला. मला खरेदी करायला यांचा बाप पैदा व्हावा लागेल, यांचा बाप. आणि अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांकडून दबाव चालू आहे. अनेक लोकांना पोलीस घरात घेऊन चालले. काही करू नका, आपल्या पाठीमागे आमदार आहेत. फक्त येणारे 2 दिवस तुम्ही काळजी घ्या. तुमचं 5 वर्ष मी सालगडी म्हणून एक शब्द देतो की येत्या 2 दिवसात काही लोक अफवा उठवतील, राजू मॅनेज झाला, पैसे दिले, राजू फुटला. मला खरेदी करायला यांचा बाप पैदा व्हावा लागेल, यांचा बाप. 2 दिवसात अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांकडून दबाव चालू आहे. अनेक लोकांना पोलीस घरात घेऊन चालले. काही करू नका, आपल्या पाठीमागे आमदार आहेत. फक्त येणारे 2 दिवस तुम्ही काळजी घ्या. तुमचं 5 वर्ष मी सालगडी म्हणून काम करायला तयार आहे. आणि आज आलेली ही मायबाप जनता एक अपक्ष उमेदवार एवढं प्रेम करते. माझ्यासारखा नशीबवान या दुनियेत कोणी नशील. आणि एवढे लोक प्रेमापोटी माझ्या आया बहिणी लेकरं बाळं घेऊन कुठलीही अपेक्षा न करता त्यांच्या घरच्यांना कोणी घरचे एवढे हे असताना सुद्धा सर्व विरोध डावलून माझ्यासाठी जे लोकांनी आलेत, जे कष्ट केलेत, रात्र दिवस दिवस रात्र करून माझ्या महिला भगिनी फिरलेत, त्यांच्या मी त्यांच्या विश्वासाला तडजोड देणार नाही. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये 15 तारखेला कपाट, सफरचंद आणि अटलशेर शिक्का मारा, प्रचंड मताने मला विजय करा. येणारे तुमचे जे बी अडीअडचणी आहेत, जे बी तुमचं काय काम असेल ते निस्वार्थ भावनेने मी करतो, तुम्हाला आज वचन देतो. हॅलो, सर्वांनी रिक्षामध्ये बसून घ्यायचंय. आपली रॅली तर समाप्त झालेली आहे. येणाऱ्या 2 दिवस आपण काळजी घेऊन झाडून मतदान करावं ही विनंती.
नमस्कार, मी निष्ठावंतांच्या पॅनलचा निष्ठावंत कार्यकर्ता, प्रभाग क्रमांक 5 चे अपक्ष उमेदवार श्री सन्माननीय राजाभाऊ आलुरे यांचं अपक्ष पॅनल पुढीलप्रमाणे. प्रभाग क्रमांक 5 ब मध्ये आपल्या शीतलताई अमोल झाडगे यांचं चिन्ह आहे कपाट. प्रभाग क्रमांक 5 क मध्ये आपल्या सरस्वती शिरीष सुरवसे यांचं चिन्ह आहे सफरचंद. आणि आपले गोरगरिबांचे कैवारी, दलितांचे कैवारी, प्रत्येकाला हवे हवेसे वाटणारे युवा नेतृत्व, प्रत्येकांच्या गळ्यातील तैत, प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे असे आमचे जाणते राजे, राजासारखं मन, मनासारखा राजा म्हणजेच राजाभाऊ आलुरे यांचं चिन्ह आहे ॲटो रिक्षा. येणाऱ्या 15 तारखेला आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं बहुमूल्य मत, आपलं तोलाचं मत फक्त आपल्या नगरीच्या विकासासाठी असू द्या. मतदार बंधू भगिनीनो, गेल्या 25 वर्षापासून तुमच्याकडे काहीच मागितलं नाही. आत्तापर्यंत मनाचा राजासारखं, मनासारखं मोठं मन करून या बाळेनगरीला सर्वांगीण विकास साधण्यासाठी अहोरात्र झटणारा एकमेव नेता म्हणजे राजाभाऊ आलुरे. तर येणाऱ्या 15 तारखेला त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि राजाभाऊला एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. लक्षात ठेवा, येणाऱ्या 15 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन आपलं बहुमूल्य मत फक्त विकासाला सुद्धा, म्हणजेच आपल्या राजाभाऊंचे हात बळकट करण्यासाठी येणाऱ्या 15 तारखेला लक्षात ठेवायचं आहे ऑटो रिक्षा, सफरचंद आणि कपाट.
निष्ठावंत पॅनल म्हणून आमचा पॅनल उभारलेला आहे, अपक्ष पॅनल उभारलेला आहे. या पॅनलमध्ये मी स्वतः राजू आलुरे, माझं चिन्ह आहे ऑटो रिक्षा. तसेच माझ्यासोबत माझ्या भगिनी शीतलताई अमोल झाडगे यांचं चिन्ह कपाट आहे व तसेच माझ्या दुसऱ्या भगिनी सरस्वतीताई शिरीष सुरवसे यांचं चिन्ह सफरचंद आहे. जनतेने ह्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने आम्हाला विजय करावी आणि ह्या वार्डाची सेवा करण्याची संधी द्यावी.
जनतेचा कसा प्रतिसाद आहे?
जनतेचा प्रतिसादामध्ये आम्ही निष्ठावंत म्हणून भाजपचं काम करत होतो. आमच्यावर आमचा घात करून आमचं तिकीट कापलं गेलं. त्यामुळे ही बाळ्यातली प्रभागातील जनता ही निवडणूक हातात घेऊन प्रत्येकाने ठरवले की तुम्हाला आम्ही महाबली पाठवणार, कारण तुमच्यावर अन्याय झाला आहे. हे अन्यायाचा बदला वचपा काढण्यासाठी इथे जनता गेली 4 दिवस वाट बघत होती. कारण गेल्या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत जे लोक होते त्यांना आम्ही गावातल्या लोकांनी मतं दिली, पण त्यांनी त्या मताच्या रूपात आमच्या गावावर दगडफेक केली, केगावला सुद्धा दगडफेक केली. अशा गुंडगिरी लोकांना त्यांची जागा दाखवण्यासाठी जनता वाट पाहत आहे.
सोलापूरकरांनो, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026, एकच ध्यास, प्रभागाचा सर्वांगीण विकास. ही निवडणूक फक्त उमेदवारांची नाही, ही निवडणूक आहे आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाची. प्रभाग क्रमांक 5 मधील जागरूक मतदारांनो, स्वच्छ, कणखर आणि विकासोन्मुख नेतृत्वासाठी सफरचंद, कपाट आणि ऑटो रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा. प्रभाग क्रमांक 5 मधून ब गटातून शीतल अमोल कपाट या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजय करा. लक्षात ठेवा कपाट, ध्यानात ठेवा कपाट, मनात ठेवा कपाट.